नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. देवघर ही सर्वांच्या घरामधील महत्त्वाची जागा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असते. त्यामध्ये किती आणि कोणते देव असावे हे आपल्यापैकी अनेकांना माहीत नसते. आपल्या हिंदू धर्मात देवतांची संख्या खूप मोठी आहे. प्रत्येक दैवत वेगवेगळं आहे. प्रत्येकाचे दैवत वेगवेगळे आहे. पण शास्त्रानुसार देवघरात देवतांची संख्या ही मर्यादित असावी. बरेच लोक काय करता, कुठे यात्रेला किंवा देवदर्शनाला गेले की तेथून मूर्ती घेऊन येतात आणि देवघरात त्याची स्थापना करतात. यामागची त्यांची भावना कितीही चांगली असली तरी कालांतराने देवघरात देवांची संख्या इतकी वाढते की त्या सर्वांची रोज पूजा करणेही कठीण होऊन कठीण होऊन जाते. काही घरात देवांची संख्या खूप जास्त असते, पण पुढच्या पिढी प पिढीमध्ये रोजची देवपूजा होण्यासाठी आवश्यक तेवढ्याच मूर्ती असणे गरजेचे आहे. देवां देवांची मूर्तीची संख्या मर्यादित असावी हे शास्त्रात सांगितले आहे. तर आजच्या व्हिडिओ व्हिडिओत मी तुम्हाला देवघरात कोणत्या मूर्ती किंवा फोटो आपल्याला ठेवायचे नाही ठेवायचे आहे किंवा नाही, त्यातल्या त्यात कोणत्या मूर्ती आपल्या देवघरात असणं गरजेचं आहे गरजेचं आहे, अशा काही मूर्ती आहेत की ते आपल्याला आपल्या देवघरात ठेवता येणार नाही, त्या योग्य त्या ठिकाणीच असल्या पाहिजे किंवा काही मूर्ती आपल्या देवघरात असू पण नये, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. देवघर हे आपल्या घरातील सर्वात मोठं सकारात्मक ऊर्जेचं केंद्र मानलं जातं. तर देवघरात मुख्यत्वे अन्नपूर्णा देवी, बाळकृष्ण, शिवलिंग, दत्तगुरू, गणपती, पांडुरंग, शंख, घंटा, कुळधर्मातील कुलदेवतांचे टाक देवघरात असावे. त्याचप्रमाणे आपल्या घरात माहेरहून येणारी गृहलक्ष्मी ही माहेरहून येताना बाळकृष्ण व अन्नपूर्णा हे दोन घेऊन देव घेऊन येते. सून आल्यावर ह्या दोन देवतांचे स्थान पक्के असते. त्यामुळे या या दोन देवतांची स्थापना तरी आपल्या आपल्याला आपल्या देवघरात करायचीच आहे. पण काही ठिकाणी पितरांचे टाकसुद्धा बनवले जातात, तर ते टाक आपल्याला देवघरात चुकूनही ठेवायचे नाही. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात देवघर असले पाहिजे. देवघरातील मूर्ती ह्या वरदहस्त दर्शवणाऱ्या असाव्यात. त्यामुळे पूजा झाल्यावर देवतांची आशीर्वादरूपी भावमुद्रा पाहणे खूप ऊर्जादायी ठरते. तर आता आपण देवघरात कोणत्या मूर्ती ठेवू नये ते पाहणार आहोत. त्यातील सर्वात पहिलं म्हणजे देवी लक्ष्मीची उभी असणारी मूर्ती किंवा फोटो तुम्ही खरेदी करता तेव्हा देवी लक्ष्मी ही पद्मासनात विराजमान असलेली पाहिजे किंवा कमळात ती बसलेली असावी, असा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. लक्ष्मीची उभी मुद्रा असलेली मूर्ती किंवा फोटो घरामध्ये ठेवल्याने घरात धन टिकून राहत नाही असे वास्तुशास्त्र वास्तुशास्त्र सांगते. त्यामुळे देवीची बसलेली प्रतिमा घरात ठेवावी. तर दुसरा एक नियम म्हणजे कोणत्याही देवतेचे एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरात ठेवू नये. तिसरं म्हणजे कोणत्या देवतेची देवतेची रौद्र रूपातील प्रतिमा आपल्याला आपल्या देवघरात ठेवायची नाही. अशा देवतांचे नियम व सोहळे खूप कडक असतात. देवघरात कालीमातेचीही प्रतिमा ठेवू नये. नवरात्रात तिचा पू तिची पूजा अवश्य करावी, परंतु कायमस्वरूपी मूर्ती किंवा प्रतिमा ठेवू नये. किंवा काही जण पूर्वजांचे तर काही जण पूर्वजां पूर्वजांचे टाक बनवून देवघरात ठेवतात, तसे करू नये. कोणतेही पूर्वज हे घराण्याचे कुलदैवत किंवा कुलदेवी असू शकत नाही. त्यामुळे त्यांचे टाक किंवा मृत व्यक्तींचे फोटो देवघरात ठेवून त्यांची पूजा करू नये. त्याचबरोबर देवतांच्या बरोबरीने कोणत्याही साधू, संत, मुनी यांच्या मूर्ती किंवा फोटो ठेवू देवघरात ठेवू नये. त्याचबरोबर देवघरात तडा गेलेल्या, फुटलेल्या देवतांच्या मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. अशामुळे दोष उत्पन्न होतात, कुटुंबावर संकटे निर्माण होतात. त्यामुळे तुमच्या देवघरात अशा मूर्त्या असतील तर त्यांचे नैवेद्य दाखवून ताबडतोब विसर्जन करावे. त्याचबरोबर महादेवाची किंवा शंकराची मूर्ती किंवा फोटो तुम्हाला देवघरात पुजता येणार नाही. महादेवाचा फोटो फक्त स्मशानात असतो. तुम्हाला फक्त त्याची देवघरामध्ये लिंगाच्या स्वरूपात पूजा करायला सांगितली आहे. देवपूजा करताना आपले तोंड उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे असावे. पूजेमध्ये शंख किंवा घंटीचा उपयोग जरूर करावा, मात्र एकापेक्षा जास्त शंख देवघरात ठेवू नये. त्याचबरोबर शनिदेवतेची मूर्ती देवघरात ठेवू नये. शनिदेवतेची पूजा नेहमी शनी मंदिर मंदिरात जाऊनच केली पाहिजे. तसेच देवघरात नटराजाची मूर्ती वास्तू वास्तवामध्ये महादेवाच्या तांडव स्वरूपाची मूर्ती आहे. त्यामुळे देवघरात नटराजाची मूर्ती ठेवल्याने क्रोध आणि आवेशाची भावना वाढते. तसेच देवघरात कुबेर यंत्र ठेवावे, त्यामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होते. कुबेराची मूर्ती नेहमी उत्तर दिशेला ठेवावी. या दिशेला मूर्ती ठेवल्याने भाग्य उजळते. देवघरात कुलदेवी, कुलदेवतांचे देवता यांचे चांदीचे टाक असावे. नवसाची देवी देवता असेल तर तो टाकही चालेल.
बाळकृष्ण, गणपती, अन्नपूर्णा, महालक्ष्मी बसलेली कमळातील भरीव असा भरीव अशा मूर्ती असावे. भले चांदीची शक्य नसेल तर शुद्ध पितळाच्या मूर्ती असाव्या. अंगठ्यापेक्षा मोठ्या मूर्त्या किंवा टाक नको याची काळजी घ्यावी काळजी घ्यावी. देवघर खूप पवित्र ठिकाण असल्यामुळे आपण त्याच्यात आपल्याला आवश्यक आपल्याला क कमीत कमी मूर्ती ठेवून आपल्या पुढच्या पिढीनेही त्याची देव त्याची पूजा करावी आणि रोज देवपूजा व्यवस्थित व्हावी अशा या सगळ्या गोष्टींचा विचार करून देवघरात ठराविक आणि ज्या आवश्यक आहेत त्याच मूर्ती ठेवाव्या. धन्यवाद.